दुचाकी चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांसह त्यांच्या दोन साथीदारांना शिक्रापूर पोलिसांनी अटक करून सात मोटरसायकली आरोपींकडून जप्त केल्या आहेत. अंबादास दुक्कल जाट यांनी त्यांची MH 12 WC 3214 या क्रमांकाची हिरो स्प्लेंडर प्लस ही मोटरसायकल चोरीस गेल्याची तक्रार शिक्रापूर पोलीस स्टेशनमध्ये नोंदवली होती. मोटरसायकल चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्यानं पोलीस निरीक्षक दीपरत्न गायकवाड यांनी गुन्हे शोध पथकाला तपासाचा आदेश दिल्यानं सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक तपासातून आरोपींचा शोध घेण्यात आला. या तपासात मंगलसिंग माणिकलाल 57, वयवर्ष 25, राहणार कासारी फाटा शिक्रापूर, धीरज बालाजी क्षीरसागर, वयवर्ष 19, राहणार मलठण फाटा शिक्रापूर, योगेश ज्ञानेश्वर जाधव, वयवर्ष 27, राहणार कासारी फाटा शिक्रापूर, मूळ राहणार लोणी धामणी, तालुका आंबेगाव हे गुन्ह्यातील आरोपी असल्याचं निष्पन्न झाले. आरोपीच्या कबुली जबाबानंतर 2,10,000 रुपये किमतीच्या सात दुचाकी पोलिसांनी जप्त केल्या. पोलीस निरीक्षक दीपरत्न गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक महेश डोंगरे, पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र पानसरे, पोलीस हवालदार श्रीमंत होनमाने, अमोल दांडगे, विकास पाटील, रोहिदास पारखे, जयराज देवकर, शिवाजी चितारे, अमोल नलगे, नारायण वाळके, राम जाधव, प्रतीक जगताप यांच्या पथकानं ही कामगिरी केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.